आकाचा आका कोण, मग आकाच्या आकाचा आका कोण याचा पण शोध लावा. आकाच्या आकाचा आका कोण आहे? शरदोद्दीन. यांच्या पक्षात का बरं आतापर्यंत एवढे क्रूर कामं झालेले आहेत? मला सांगा, बाळासाहेबांनी फार फार गरीब घरातले आमदार खासदार केले, फार गरीब, भाजी विकणारा, शेतकरी, टपरीवाला, रिक्षावाला, अशा लोकांना वर आणले बाळासाहेबांनी. परंतु त्यांच्यावर कधीच दादागिरी केली नाही, कधीच नाही. त्यांना चुकीच्या मार्गाला कधीच लावलं नाही, अजिबात नाही. तो फडणवीस कसा खाली येईन, कसा खाली येईन, काय प्रयत्न चाललेत दररोज. किती लोकांना पोसावं लागतं शरद पवाराला, फडणवीसला बदनाम करण्यासाठी किती लोकांना पोसावं लागतंय विचार करा. तिकडं तो जरा नंग्या, इकडं ही दमानीबाई, तिकडं ती सुषमाबाई, काय लोक पोसावे लागतात विचार करा. किती लोक पोसावे लागू राहिले या वयात मध्ये, म्हातारपणात मध्ये किती कांड करावं लागतायत. कशासाठी? फक्त फडणवीस यांना बदनाम करण्यासाठी. फक्त फडणवीस यांचा कसं खाली येईल तो तुम्हाला तोड देतो, पण त्याच्या विकासाची जी गाडी आहे ना, हा तो असा उभा आहे, विकासाच्या पुढे फडणवीस असा उभा आहे, त्याच्या विकासाची गाडी अशी चालली आहे, पुढे चालली आहे. आणि तुम्ही इथं भुगताय भुगताय भुगताय, तुम्ही जेवढं भुगताय ना तुम्हाला तो उत्तर देतोय, पण तो त्याचे विकास कामं, त्याचे विकास काम आहे ना त्याच्यापर्यंत तो तुम्हाला जाऊ देत नाही. त्याच्या विकासाची गती तुम्ही थांबवू शकत नाही. अरे तुम्ही काय त्याच्या विकासाची गती थांबा थांबवाल रे, अवकात आहे का तुमची? तुम्ही स्वतः अडीच वर्ष तुमच्या ताब्यात दिली होती ना, अडीच वर्षात फक्त स्वतःच्या झोळ्या भरल्या. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, कुणी शिवभोजन थाळीच्या माध्यमातनं, कुणी कशाच्या माध्यमातनं, कुणी कशाच्या माध्यमातनं, कुठलंही विकास काम केलं नाही, कुठलंही. बरं, तो पांढऱ्या पायाचा माणूस तो पंत काय झाला, आमचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला आणि महाराष्ट्रात कोरोना आला. इतकं काय पांढऱ्या पायाचा माणूस असावा अपशकुनी. म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेने अडीच वर्ष एवढी भोगलीत की ते कधीच विसरणार नाहीत, कधीच महाराष्ट्राची जनता विसरणार नाही. अघोषित आणीबाणी त्या उद्धव ठाकरेंनी लावून दिली होती. उद्धव ठाकरे पदाहून बाजूला झाला आणि लगेच महाराष्ट्रातला कोरोना गेला, देशातलाही गेला. मला वाटतं फक्त महाराष्ट्रामुळे अखंड देशाला भोगावं लागलं. खरं सांगते, इतका दळभद्री माणूस तो. काय ते बाळासाहेब, काय ते बाळासाहेब, अरे नाव घेतलं ना करोडो लोक उभे राहत होते जीव द्यायला, करोडो लोक. अरे आज तुझ्या पक्षातलेच लोक तुझ्या सोबत नाही, बाकीचं सोड, पक्षातलेच लोक सोडून चालले आहेत दररोज, तरी सुधरणा बाबा. कसं असतं ना, धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालेला आहे, त्यांचा राजीनामा घेतलेला आहे आणि त्यांचा राजीनामा घेऊन आमच्या देवाभाऊंनी हे सिद्ध करून दाखवलेलं आहे की त्यांच्या सरकारमध्ये आरोप जरी झालेत ना, आरोप ते सिद्ध होत ते बघूया नंतर, परंतु आरोप झाले तरी आमचे देवाभाऊ कुणाला सोडत नसतात, हे मात्र तेवढंच खरं. परंतु तुमच्या सरकारमध्ये पालघर हत्याकांड असेल, पालघरच्या साधूंना पळून पळून मारलं रे, वयस्कर होते ते, पळून पळून मारलं, व्हिडिओ समोर आलेले होते त्यांचे. त्याच्यानंतर दिशा सालियन असेल, सुशांत राजपूत असेल, हे जीव गेलेले आहेत, यांचा तर विषयच नाही न्याय मिळायचा यांना. परंतु अनंत करमुसे फक्त मरायचा राहिला होता, जीव जायचा राहिला होता. किती भयंकर. आणि कुणी मारलं होतं बरं? उचलून नेऊन बंगल्यावर. सुप्रियाबाई, तेव्हा तुम्ही एवढ्या पोटतिडकीने नव्हत्या आल्या हो माध्यमांसमोर, का बरं? का राजीनामा नव्हता घेतला आव्हाडचा? आव्हाड पण कॅबिनेट मंत्री होता ना त्यावेळेला, कॅबिनेट मंत्री होता आव्हाड. का आव्हाडचा राजीनामा घेतला नव्हता सांगा ना मला? का आव्हाडचा राजीनामा घेण्यात आला नव्हता? ही नैतिकता तुमची. आणि हे तुम्ही इतके बेशिस्त लोक आहात ना, खरं गुंडगिरी तुम्ही लोकांनी केलेली आहे. कारण धनंजय मुंडे तुमच्याच पक्षातला होता. दीड मी सकाळपासून मी तेच बोलते आणि माझे याच्या अगोदरचे व्हिडिओ जर बघितले ना बारकाईने तर मी त्याच्यातही तेच बोललेले आहे. इतके गुन्हे केलेत तुम्ही लोकांनी सांगितलेत, इतके गुन्हे जर धनंजय मुंडेने केले असेल तर मग हे गुन्हे का बरं आतापर्यंत लपवले? महाविकास आघाडीने त्यांच्या पक्षात धनंजय मुंडे असताना का बरं त्याच्यावर पांघरून घातलं? का शरद पवाराने का धनंजय मुंडेला एक्सपोज केलं नाही, त्यांच्यावर कारवाया केल्या नाहीत, का केल्या नाहीत? शरद पवाराने याचं उत्तर द्यावं. तिकडे गोपीनाथ मुंडे यांना संपवण्यासाठी त्यांचं घर फोडलं, धनंजय मुंडेला यांच्याकडे ओढून घेतलं, त्याला गुन्हेगारी क्षेत्रात मध्ये ढकललं, गुन्हेगारी करून घेतली त्याच्याकडनं. जोपर्यंत त्यांच्या पक्षात होता तोपर्यंत त्याची पाठराखण केली आणि आता त्याने पक्ष सोडल्यावर त्याच्यावर सुरुवात. बरं असू दे, याची वृत्तीच ती आहे शरद पवाराची, याची वृत्ती, हा याची वृत्ती कधीच चांगली नव्हती आणि कधीच चांगला विचारही सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी हा माणूस लढणार नाही आणि विचारही करणार नाही. परंतु लक्षात ठेवा, अरे देवेंद्र फडणवीसने कुठलीही संस्था, कुठलाही कारखाना, कुठलाही कुठलंच काय स्वतःच्या नावावर आतापर्यंत त्या माणसाचं नाहीये महाराष्ट्रामध्ये. कुठलीही शिक्षण संस्था नाही, कुठलाही पतसंस्था नाही, कुठलीही बँक नाही, कुठलाही साखर कारखाना नाही, काहीच नाही, ना सुदगिरणी ना काय ना काय. परंतु याने काय केलं, दूध संघ याचे, साखर कारखाने याचे, अं, सुदगिरण्या याच्या, सगळं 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 याचं टोटल सगळं, सगळ्या संस्था, शिक्षण संस्था. बरं याच्या तर याच्या पण दुसऱ्यांच्या याच्यावर हात पिळा मारून बसलाय. ते कर्मवीर भाऊराव पाटील यांनी त्यांनी शिक्षण संस्था काढली होती, त्याच्यावरही हा पिळा, म्हणजे याचा तर यांनी काढलंच, पण दुसऱ्याचं पण गिळलाय शरद पवारांनी. इतिहास आहे त्याचा. तुम्ही लोकांनी कितीही आकांत तांडव केला ना फडणवीसांचा चेहरा घाण करण्यासाठी, तो होणार नाही. डागच नाही त्याच्यावर. काय तुम्ही काय डाग लावणार त्याच्यावर? अरे डागच नाहीये त्याच्यावर. तुम्ही कितीही प्रय जसं फडणवीस सरकार आलं ना, यांचे असे मुळव्यात बाहेर निघलेले आहेत, तुम्हाला काय सांगायचं, काय यांचा आकांत. बरं तो अबू आझमी मला सांगा ना, क्या बात आहे, औरंगजेबचं कौतुक करतोय तो, फार म्हणतो चांगला प्रशासक होता औरंगजेब. अच्छा, आणि हे आपल्या हातावर हात धरून शांत आहेत सगळे. लाजा आहे का रे लाजा तुम्हाला? किती लाजा विकसाल रे राजकारणासाठी? राजकारणासाठी सुन्नत केलेले आहात तुम्ही रे, सुन्नत करून बसलेत राजकारणासाठी तुम्ही लोक. किती खालच्या थराला गेलात. कुठलंही पद हे जन्मभरासाठी नसतं रे. तुमचा पैसा तुमच्या सोबत येणार नाहीये, परंतु बाळासाहेबांसारखं काम करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं काम करा, महात्मा ज्योतिबा फुलेंसारखं काम करा. करा रे अशी कामं, अशी कामं करा ना, अजय अमर होऊन जाल तुम्ही. पैसा, बंगला, गाड्या, तुमची पोर आहे ना, तुम्हाला तुम्ही कमावलेल्या कोणत्याच गोष्टीमध्ये तुमच्या सोबतही देणार नाही आणि तिथं तुम्हाला जाळणार पण नाही, तुम्हाला सरकारी जागेतच जाळणार आहेत दळभद्र्या हो. पण किमान किमान कुठंतरी तुमचं नाव निघलं ना तर चेहऱ्यावर हसू आलं पाहिजे, मनामध्ये तुमच्यासाठी दुवा निघली पाहिजे की नाही खरंच असा होऊन गेला आणि त्यांनी चांगलं काम केलंय. दळिंद्र्या हो, समाजा समाजामध्ये भांडणं लावताय, आज द्वेष पसरवताय, आमच्या धर्माला बदनाम करताय. कशासाठी रे? सत्तेसाठी, सत्तेच्या त्या खुर्चीसाठी किती मरून चाललेत रे तुम्ही लोक. आजही नाही, कवडीच नाही. जितका टॅक्स येत होता ना महाराष्ट्रातला तेवढा स्वतःच्याच घशामध्ये तुम्ही आपले वाटून घेतलेला आहे सगळ्यांनी. दनादन गचा गच, विषयच नाही. विकास कामाच्या कामाला तिलांजली दिलेली होती तुम्ही, सगळी विकास कामं पार यांनी बंद पाडली होती. मेट्रो असेल, काय समृद्धी महामार्ग असेल, सर्व विकास कामं यांनी बंद पाडली होती. सर्व विकास कामं कोरोनाच्या नावाखाली यांनी यांच्या डोळ्या भरून घेतल्या अडीच वर्षांमध्ये. आणि आता काय आहे माहिती का, सर्वसामान्य जनतेला वेड्यात काढायचं काम चालू आहे. आता यांना असं वाटतं की जर का हे देवेंद्र फडणवीसचं लक्ष विचलित नाही केलं. हे काय करायचं, जरांगे असेल, दमानिया असेल, सुषमाबाई असेल, यांना भुकत ठेवायचं. यांना असं नाही का काहीतरी कांड करा का, म्हणजे महाराष्ट्रात काहीतरी कांड व्हावं याचा वाट बघतोय शरद पवार आणि त्याची घ्या. हा वाट बघत असतात महाराष्ट्रात काहीतरी कांड व्हावं की यांनी लगेच उड्या मारायला सुरू, यांनी लगेच नाचायला सुरू. म्हणजे काय तर देवेंद्र फडणवीसची कारवाई यांच्यापर्यंत पोहोचली नाही. म्हणजे अडीच वर्ष त्यांनी जे गिटलंय का, गिळलंय का, ते यांच्यापर्यंत आलं नाही पाहिजे, असं त्यांचा हेतू आहे. असं नसतं होत रे, तुमचे कांड सगळे उघडे पडलेले आहेत आणि तुम्ही केलेलं सगळं काही कर्मकांड ते बाहेर येणार आहे, एवढं लक्षात ठेवा. ते दाबल्या जाणार नाही, तुमचे कांड बाहेर पडणार शंभर टक्के, एक हजार एक टक्का तुमचे कांड बाहेर पडतील, लक्षात घ्या. हा, आणि ते असे पडतील ना त्यावेळेला जनता सुद्धा अवाक होऊन जाईल. इतकाल यांनी कमावलं अडीच वर्षात, म्हणजे यांनी सत्तर वर्षापासून कमावूनच घेतलं होतं, पण हे अडीच वर्ष त्यांच्या हातात भेटले का त्यांना? गेले पाच वर्ष त्यांना सत्ता सत्तेपासून हात धुवावे लागले होते. मग या गेल्या पा म्हणजे त्याच्या गेल्याच्या गेले, त्याच्यानंतर या गेल्या पंचवार्षिकला त्यांनी ते गोंधळ घातला आणि ती अनैतिक युती केली, अनैतिक महायुती केली. ती नैतिक नव्हती, नैसर्गिक नव्हती, अनैसर्गिक होती. कशासाठी? माल जमा करण्यासाठी, जन जनतेचं भलं करण्यासाठी अजिबात.